नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरी मात्र साड्या विकण्यासाठी अर्णवच्या घरी आलेली असते आणि आता तिच्या बहिणीला ती या साड्या खूप आवडतात. ती म्हणते, अगं या प्रकारच्या साड्या माझ्या आजीला फार आवडतात, चल आपण त्यांच्या रूममध्येच जाऊन बघूया. तर तेव्हा ती उठते, परंतु आता ईश्वरीला तिची अवस्था दिसते, त्यामुळे ती म्हणते, ताई तुम्ही कशाला त्रास करून घेता आहे, मी जाते ना, मला सांगा कुठे आहे आजींची रूम. तेवढ्यातच आता ती होकार देते आणि घरातील एका नोकराला बोलवते आणि सांगते की यांना आजींच्या रूमपर्यंत पोचवा. तेव्हा ते म्हणतात, या ताईसाहेब. आणि आता ते आजींच्या रूमपर्यंत ईश्वरीला पोचवत असता ईश्वरी मात्र जाताना आता सगळं घर बघत असते आणि तिला घर फार आवडतं. इकडे आता ते सांगू लागतात की या साईडला गेल्यावर, लेफ्टला गेल्यावर पहिली रूम आहे ती आजींची आहे. तेव्हा ती होकार देते आणि पुढे गेल्यावर दोन रूम असल्यामुळे ती कन्फ्यूज होते की नक्की या दादांनी सांगितलंच नाही कुठली रूम आहे, म्हणून ती विचार करू लागते ही रूम आहे की ती रूम आहे. आणि दोघीकडे बघताना अचानक तिथे अर्णव येतो, परंतु ईश्वरीचं लक्ष नसतं आणि अर्णव मात्र त्याच्या रूममध्ये जातो. आणि आता ईश्वरी ही गोंधळात पडते की नक्की कुठली रूम आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णव मात्र आता विचार करत असतो. तेवढ्यात तो सांगू लागतो की त्या मुलीला पैसे द्यायला यावंच लागेल आणि मला जुने कुठलेही हिशोब पेंडिंग ठेवलेले आवडत नाही, असं तो बोलत असतो. दुसरीकडे अर्णव बाथरूममध्ये गेल्यावर मात्र ईश्वरी त्याच्याच रूममध्ये येते आणि आजीला आवाज देण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्णव वॉशरूममध्ये असतो आणि आता तो त्याच्या कामात असतो. इकडे मात्र रूममध्ये आल्यावर सगळीकडे ईश्वरी आजीला शोधू लागते, परंतु आजी कुठे दिसत नाही, म्हणून ती वॉशरूमजवळ जाते आणि वॉशरूमच्या इथे सुद्धा आवाज देऊ लागते, आजी मॅडम तुम्ही आतमध्ये आहे का? आणि हा आवाज मात्र आता अर्णव ऐकतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.